खेळ कुणाला दैवाचा कळला या गीताप्रमाणे आपल्या आयुष्यात पुढं काय वाढून ठेवलंय याची माहिती मानवाला नसते. त्यामुळं नियतीच्या फटक्यानं अनेक हसती खेळती कुटुंब उद्ध्वस्त होतात. जणू त्या कुटुंबाला काळाची नजर लागते आणि काही दिवसांपूर्वीपर्यंत सुखानं चाललेल्या कुटुंबावर दुःखाचे एका पाठोपाठ एक डोंगर कोसळतात. असाच काहीसा प्रकार शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे गावच्या पाटील कुटुंबियांसोबत घडलाय. ज्यांच्या आधारावर आयुष्याची संध्याकाळ व्यतीत करायची अशी दोन उमदी तरुण मुलं विजेच्या झटक्यानं एका क्षणात नाहीशी झाली आणि त्यांच्या सुखी संसाराची स्वप्न पाहणाऱ्या त्यांच्या माऊलीला प्रचंड मोठा मानसिक धक्का बसला. आपली दोन्ही मुलं आता या जगात नाहीत ही विरहाची भावना सहन झाली नसल्यानं त्या माऊलीनंही आपला जीव सोडला. नंदाताई कृष्णा पाटील या 56 वर्षीय मातेनं मुलांपाठोपाठ शनिवारी मध्यरात्री जगाचा निरोप घेतल्याचं दिसताच कृष्णा पाटील यांचा आक्रोश काळजाला पीळ पाडणारा होता. या दुर्दैवी घटनेनं पाटील कुटुंबियांबरोबरच संपूर्ण कोपार्डे परिसर शोकसागरात बुडालाय. मरण कल्पनेशी थांबे तर्क जाणत्यांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. नियतीपुढं मानवाचं काहीच चालत नाही. हे जरी खरं असलं तरी काही वेळेला नियती इतकी निष्ठुर का होते याचं कोडं उलगडत नाही. कोपार्डे गावातील कृष्णा पाटील या शेतकरी कुटुंबाबाबतही असाच प्रसंग घडलाय. अवघ्या काही दिवसांपर्यंत हसत खेळत आणि आनंदानं जगणाऱ्या कृष्णा पाटील यांच्या कुटुंबाची नियतीच्या लागोपाठ फटकाऱ्यांमुळं अक्षरशः वाताहात झाली आहे. बुधवारी 3 जुलैला कडवी नदीकाठी शेतामध्ये तणनाशक फवारणीसाठी गेलेली सुहास आणि स्वप्नील ही दोन तरुण मुलं संध्याकाळी परत आलीच नाहीत. त्यांना शोधण्यासाठी गेलेल्या कृष्णा यांना शेतात दिसले ते आपल्या मुलांचे अस्ताव्यस्त पडलेले मृतदेह. विजेच्या तारेला स्पर्श होऊन सख्ख्या भावांचा मृत्यू झाल्याचं कळताच वडील कृष्णा आणि आई नंदा यांच्यावर जणू आभाळ कोसळलं. सुहासचा विवाह होऊन त्याला एक गोंडस मुलगी आहे, तर स्वप्नीलच्या संसाराची स्वप्न पाहणाऱ्या नंदा यांना आपल्या मुलांच्या अपघाती मृत्यूचं सत्य पचवणं अशक्यप्राय होतं. आपली मुलं मोठी व्हावीत, आयुष्याच्या संध्याकाळी त्यांनी आपल्याला सांभाळावं, त्यांचा फुललेला संसार पाहताना आपण कृतकृत्य व्हावं, ही त्या माऊलीची सारी स्वप्न नियतीनं एका फटकाऱ्यात धुळीला मिळवली. त्यामुळं आता कुणासाठी जगायचं असा विचार करत नंदाताई प्रचंड खचल्या होत्या. गेले 3 दिवस नैराश्याच्या आणि दुःखाच्या प्रचंड गर्तेत सापडलेल्या त्या माऊलीनं मुलांच्या मृत्यूनंतर बरोबर तिसऱ्या दिवशी प्राणत्याग केला.
शनिवारी मध्यरात्री हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यामुळं नंदाताईंनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकताच संपूर्ण गाव स्तब्ध झालं. कृष्णा पाटील यांच्या दुःखाला तर पारावार राहिलेला नाही. प्रचंड काबाडकष्ट करून मोठी केलेली दोन मुलं आणि त्यानंतर 3 दिवसात आयुष्याची जोडीदार निघून गेल्यानं कृष्णा पाटील यांच्यावर जणू दुःख आणि वेदनांचे डोंगर कोसळल्याचं चित्र आहे. आता पाटील कुटुंबात सासरे कृष्णा, विधवा सून आणि नात राहिले आहेत. सुनेला आणि नातीला आईप्रमाणे माया आणि प्रेम करणाऱ्या नंदाताईंचा आधार हरपल्यानं त्याही सैरभैर झाल्यात. तर कृष्णा पाटील यांच्यासह त्यांच्या कुटुंबांचं सांत्वन कसं करायचं असा प्रश्नही नातेवाईक आणि मित्रमंडळींना पडलाय. लागोपाठ झालेल्या मृत्यूच्या घटनांमुळं पाटील कुटुंबाबरोबरच संपूर्ण कोपार्डे गाव शोकाकुल बनलंय. खरोखरच नियती काही वेळेला इतकी निष्ठुर का होते, हाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.